सुरुवात पुण्यातल्या एका महत्त्वाच्या बातमीनं करूयात. पुण्यामधील सावित्रीबाई फुले विद्यापीठात विद्यार्थ्यांनी आंदोलन सुरू केलेलं आहे. विद्यापीठानं घेतलेल्या परीक्षांच्या निकालामध्ये घोळ असल्याचं विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. परीक्षांच्या निकालामध्ये घोळ झाल्यामुळे पुन्हा परीक्षा घेण्यात यावी अशी मागणी आंदोलनकर्त्या विद्यार्थ्यांनी केली आहे. इंजिनिअरिंगच्या सर्व विद्यार्थ्यांनी आंदोलन करत कॅरी ऑनची मागणी सुद्धा केली आहे. या सगळ्या संदर्भात विद्यार्थ्यांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी अविनाश जाधव यांनी.
आपण पाहतो आहोत की पुणे विद्यापीठामध्ये जे आंदोलन सुरू आहे त्याला तीव्र स्वरूप प्राप्त झालेलं आहे. विद्यार्थ्यांच्या काय मागण्या आहेत आपण विद्यार्थ्यांशी बोलून जाणून घेणार आहोत. विद्यार्थी संघटनेचे पदाधिकारी आपल्या सोबत आहेत. मुळात अमरावतीच्या विद्यापीठाच्या धर्तीवर कॅरी ऑन लागू करावं अशी मागणी आहे. मुळात ही तुमच्या मागण्या काय आहेत ते मला थोडक्यात सांगा.
गेले 15 दिवसापासून आम्ही विद्यापीठासोबत फॉलोअप घेत आहे. विद्यापीठाला आम्ही 8 तारखेला पण निवेदन दिले, त्याच्या आधी पण निवेदन द्यायला आलो होतो. देसाई सरांसोबत आमचं बोलणं झालं. देसाई सर आम्हाला म्हटले की सप्लिमेंटरी एक्झामसाठी आम्ही सकारात्मक आहोत आणि त्यावेळेला पण आम्हाला अडवलं होतं. त्यावेळेला अशाच पद्धतीने आम्ही जेव्हा गेटवर चढलो तेव्हा ते सर खाली आले, विद्यार्थ्यांसोबत बोलले. आमची एवढीच मागणी होती, तुम्ही विद्यार्थ्यांना तुम्ही 1 to 1 बोला, त्यांच्या डोक्यामध्ये जे संदर्भ आहे, जे काय संभ्रम झालेलं आहे ते तुम्ही दूर करा. आत्ता पण आम्ही 8 तारखेला जे आंदोलन केलं त्यानंतर आम्ही 12 तारखेची वेळ मागितली होती. 12 तारखेला आज आम्ही इथे आंदोलनाला आलो. कुलगुरूंना आम्ही खाली बोलवत होतो, कुलगुरू आले नाही म्हणून सगळे विद्यार्थी उद्रेक झाला आणि आम्ही आतमध्ये आलेलो आहोत. आमची ही मागणी आहे की कॅरी ऑन जे 20,000 विद्यार्थी आहेत ते नापास झाल्यानंतर 1 वर्ष ते वंचित राहतील शिक्षणापासून, बेरोजगारी गुन्हेगारीकडे वळतील, ते वळू नये म्हणून त्यांना रेग्युलर करा तुम्ही, ही आमची मागणी आहे.
काय आता या विद्यार्थ्यांच्या मागण्या आहेत? एकूणच तुमचं तीव्र स्वरूप आहे, तुम्ही आता पुढे काय करणार?
आता 2 दिवसाचा टाइम मागितलेला आहे, सकारात्मक विचार केलेला आहे, पण एकदा विद्यार्थ्यांशी चर्चा होईल, कारण की 8 तारखेला आम्ही ज्यावेळेस आलो होतो त्यावेळेस सुद्धा सकारात्मकच विचार चालू होता. 4 दिवसाचा टाइम घेतला होता, पण त्यातून काहीच झालेलं नाही. आज पुन्हा पुन्हा तेच झालेलं आहे. स्वतः विद्यार्थ्यांची एकदा चर्चा होईल, त्यानंतर विद्यार्थी काय बोलतात, विद्यार्थ्यांच्या मागण्या कंप्लीट नाही झाल्या तर आणखीन पुन्हा एकदा आम्ही आंदोलन करणार आहोत.
आपल्यासोबत अक्षय जैन आहेत की ज्यांनी आपल्याला प्रथमतः माहिती दिली एकूण हे विद्यार्थी आंदोलन कशासाठी झालेलं आहे आणि काय मागण्या आहेत, काय सांगाल?
हे बघा, पुणे विद्यापीठाला आपण ऑक्सफर्ड ऑफ the east म्हणतो, परंतु हे भोंगळ कारभार जे वर्षानुवर्ष सुरू आहे आणि वर्ल्ड रँकिंगमध्ये आपण 500च्या आतही येऊ शकत नाही, ही मोठी शोकांतिका आहे. का याचं कारण एकच आहे, वारंवार त्याच घटना, वारंवार त्याच चुका, वारंवार तेच इश्यू आपण येतात आणि मुलांना रस्त्यावर यावं लागतंय. आता ह्याचं जर सोल्युशन जर निघत नसेल, इथे एवढी लोक शेकडोमध्ये इथं अधिकारी बसलेले आहेत, प्रशासकीय आपले कर्मचारी आहेत, परंतु तरी सोल्युशन निघत नाही. आमची सोपी मागणी होती जी अमरावती विद्यापीठाने ऑलरेडी ॲक्सेप्ट केलेली आहे. पुणे विद्यापीठ काय UP बिहारमध्ये नाही आहे, दिल्लीत नाही आहे, राजस्थानमध्ये नाही आहे, पुणे विद्यापीठ पुणे महाराष्ट्रात आहे. जर अमरावती विद्यापीठ लागू करू शकतो तर पुणे विद्यापीठ का शक्य नाही आहे? आज आम्हाला कुलगुरूंनी जे सांगितलं की प्रकुलगुरू दिल्लीत गेलेले आहेत आणि याच्यावर ते चर्चा करतील आणि याच्यावर ते UGCकडे गेलेले आहेत आणि त्याच्यावर ते निर्णय घेऊन आपल्याला आम्ही त्याच्यावर तुम्हाला स्पष्टीकरण देऊ. पण यापूर्वी जे आहेत पुण्यातच याचा निर्णय झालेला, कुलगुरूंनी याच्यावरच निर्णय घेतलेला, BOEने याच्यावर निर्णय घेतलेला. मग यावेळेस दिल्लीवारी का करावी लागली याचा आम्हाला अजून उत्तर मिळालेलं नाही आहे. परंतु तरी एक रिस्पेक्ट म्हणून, कुलगुरूंचा रिस्पेक्ट म्हणून आम्ही 2 दिवस थांबतोय, वाट बघतोय. जर नाही झालं तर आम्ही पुणे विद्यापीठात याच्याही पेक्षा जास्त ताकदीने, जास्त संख्येने आंदोलन करू आणि उपोषणावर बसू.
निश्चितच, तर अशा पद्धतीची जी भूमिका आहे ती आता आपण पाहतोय विद्यार्थी संघटनांची आहे. आत्ता काही विद्यापीठाचे जे प्रतिनिधी आहे प्रशासनाचे, त्यांनी येऊन इथे बोलण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी देखील विद्यार्थ्यांचं हे जे आंदोलन आहे ते तीव्रच होताना दिसत आहे आणि जर आता याच्या बाबतीतली भूमिका घेतली नाही तर 2 दिवसामध्ये आम्ही पुन्हा पुढचा निर्णय घेऊ असं या विद्यार्थी संघटनांचं मत आहे. त्यामुळे आता पुढची भूमिका काय असणार आहे, हे आंदोलन पुन्हा तीव्र होणार आहे का हे पाहणं गरजेचं असणार आहे. कॅमेरामॅन निकेतन मानेसह अविनाश पवार, NDTV Marathi, Pune.